मोडनिंब मधील ते beer bar दुकान बंद करण्याची मागणी, पंचायत समितीकडे लेखी तक्रार. madha तालुक्यातील मोडनिंब येथील बिगर शेती प्लॉटमध्ये सुरू असलेले beer bar आणि परमिट रूमचे दुकान बंद करण्याची मागणी लेखी निवेदनाद्वारे पंचायत समिती कुर्डुवाडीकडे केली आहे. beer bar आणि परमिट रूमबाबत लेखी तक्रार केली असली तरीही ते beer bar सुरू करण्यात आले आहे. याबाबत विशाल मेहता यांनी कुर्डुवाडी पंचायत समितीकडे दिलेल्या तक्रारी निवेदनात म्हटलं आहे की, मोडनिंब येथील गट क्रमांक 252/4 प्लॉट नंबर 34 हा रहिवाशी बिगर शेती जागा रामकृष्ण मल्लिकार्जुन गुत्तेदार आणि राघवेंद्र मल्लिकार्जुन गुत्तेदार यांच्या मालकीची आहे. सदर जागेत या दोघांनी हॉटेल भार्गवी प्युअर व्हेज असा फलक लावून सदर जागेत beer bar आणि परमिट रूम ताडी विक्री चालू करणार असल्याचं समजते. शेजारीच सदर गट क्रमांक 252/4 पैकी प्लॉट क्रमांक 29 व 30 हे दोन प्लॉट मेहता यांचे आहेत व ते तिथे वास्तव्यास असून हे beer bar व परमिट रूम चालू केल्यास त्याचा त्रास होणार असून रहिवाशी जागेत beer bar व परमिट रूम चालू करणे हे पूर्णतः बेकायदेशीर असल्याचं नमूद करत सदर बिनशेती मिळकत ही गावठाण हद्दीमध्ये नाही अथवा नगर भूमापनकडे वर्ग झालेली नाही, त्यामुळे कायद्याने सदर रहिवाशी जागेत beer bar permit room व्यवसाय करण्यास बंदी आहे. तरी या व्यवसायास दाखला देण्यात येऊ नये ही तक्रार करण्यात आली होती. तरीही हा व्यवसाय सुरू करण्यात आल्याचं तक्रारीत नमूद केलं आहे. शिवाय या beer बारबाबत व परमिट रूमबाबत ग्रामपंचायतकडून ठराव दिला नसल्याचंही ग्रामपंचायतकडून सांगण्यात आलं असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. beer bar permit रूमबाबत तक्रार असतानाही व ग्रामपंचायतकडून ठराव नसतानाही हे beer bar सुरू कसे याबाबत माहितीही देण्यात यावी अशी मागणी विशाल मेहता यांनी पंचायत समितीकडे केली आहे. आता यावर प्रशासन कोणती भूमिका घेते हे पाहावे लागणार आहे. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.